नमस्कार, सत्ता संघर्ष 2016 मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज छाननीचा दिवस होता. जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत असल्याने अनेक दिग्गजांचा जीव टांगणीला लागला होता. अशातच शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्याम सुधाकर पांडे यांच्या नावाला शिवसेनेचे बंडखोर अपक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मधुकर काजळे यांनी हरकत घेतली. नेमक्या कुठल्या मुद्द्यावरती मधुकर काजळे यांनी हरकत घेतली हे जाणून घेतलेत आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी. काय म्हणाले मधुकर काजळे, पाहूयात विस्ताराने.
शिवसेनेसाठी अहोरात्र झटणारे मधुकर काजळे आज मात्र जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने त्यांना उमेदवारी नाकारून त्यांच्यावर अन्याय केला आहे असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आज आपण मधुकर काजळे यांच्या सोबत आहोत. आज जुन्नर नगरपालिकेच्या दाखल केलेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या छाननीचा दिवस होता. शिवसेनेने श्याम पांडे यांना उमेदवारी दिलेली आहे. श्याम पांडे यांच्या उमेदवारीला मधुकर काजळे यांनी हरकत घेतली होती. नेमकी हरकत का घेतली आपण जाणून घेऊयात. विशेष म्हणजे मधुकर काजळे यांनी घेतलेली हरकत निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे यांनी फेटाळली पण आहे. वस्तुस्थिती जाणून घेऊयात. काजळे साहेब, काय सांगाल?
आज जुन्नर नगरपालिकेत छाननीचा दिवस होता. छाननीमध्ये ज्या पद्धतीने फॉर्म भरायला पाहिजे होता त्या पद्धतीने फॉर्म भरलेला नाही आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जरी निर्णय दिलेला असला तरी आता कोर्टात जाऊन त्याच्यावर जो काही निर्णय येईल तो आम्ही पण मान्य करणार आहोत. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आहे. शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी ओपन नगराध्यक्षाची निवडणूक लढलो त्याही वेळेला आपल्यावर अन्याय यांनी केलेला आहे. नंतर दुसरी निवडणूक जी लढलो तर 2 नगरसेवक आम्ही राजू मुसळे आणि आम्ही निवडून आलो. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये आमच्याकडून चांगल्या पद्धतीनं काम झाल्यामुळं जुन्नर शहरातील नागरिकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि जुन्नर नगरपालिकेमध्ये 9 नगरसेवक हे आमच्या विश्वासावर निवडून दिले. विषय असा आहे की 19,300 मतदान जुन्नर शहराचं आहे. अडचण अशी आहे की बाहेरचे पदाधिकारी येतात आणि या ठिकाणी उमेदवार ठरवतात, हे जुन्नर शहरातल्या नागरिकांना मान्य नाही.
नाही, बाहेरचे म्हणजे तुम्हाला कोणाचं नाव घ्यायचं आहे का किंवा काय सांगाल?
नावं घेणार, येणाऱ्या कालावधी मी त्यांची नावंही घेणार, परंतु ज्यांना जुन्नर शहरातली माहिती नाही ते येऊन या ठिकाणी ठरवणार की उमेदवार कोण द्यायचा. 100% आज या ठिकाणी सांगतो की सेटिंग झाल्याशिवाय या गोष्टी घडत नाही.
नाही, सेटिंग म्हणजे काय? आर्थिक तडजोड झाली, पैसे देऊन उमेदवारी दिली गेली का? परवाही आपण म्हणाला होतात, ओझरता आरोप केला होता की आर्थिक देवाणघेवाण झाली असावी. काय नेमकं घडतंय, काय आपल्याला संशय आहे, जनतेलाही कळू द्या.
तुम्हाला मार्केट यार्डची इलेक्शन माहिती आहे. मार्केट यार्डमध्ये राष्ट्रवादीकडून आणि शिवसेनेने एकत्र येऊन निवडणूक मार्केट यार्डची लढवली आणि तिथल्या बाकीच्या उमेदवारांना कशा पद्धतीने नामवरण केलं आपण पाहिलेलं आहे. आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड चालणारी माणसं आहोत. आम्ही त्यावेळेसही त्यांना सांगितलं होतं की शिवसेना राष्ट्रवादी युती करू नका, एक तर शिवसेना म्हणून शिवसेना चाला आणि राष्ट्रवादी तर त्यांचं त्यांच्या पद्धतीने चालू द्या. या ठिकाणी विषय असा आहे की त्यांची अंतर्गत सेटिंग हीच या ठिकाणी फक्त कारणीभूत ठरलेली आहे.
श्याम पांडे यांच्या उमेदवारी अर्जासंदर्भात आपण नेमकं ऑब्जेक्शन काय घेतलं होतं आणि ते कशाच्या अगेन्स्ट फेटाळलं गेलं?
आज जो फॉर्म त्यांनी भरलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी जे व्हॅल्युएशन दिलेलं होतं त्यांच्या घराचं, नवीन बिल्डिंग बांधलेली आहे, त्या बिल्डिंगचं व्हॅल्युएशन हे चुकीच्या पद्धतीने मांडलेलं होतं. ज्या वेळेला आपल्याला फॉर्म भरण्याला सुद्धा जमत नाही ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे आणि जी सत्यता आहे ती फॉर्ममध्ये मांडायला काही घाबरायचं कारण नाही. आपण पारदर्शक असणं ही गरज आहे. फॉर्ममध्ये अजूनही त्यांनी 2-3 त्रुटी ठेवलेल्या होत्या, परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या अगेन्स्ट आम्ही पुढच्या कोर्टात जात आहोत.
आपण शिवसेनेचे हाडाचे कार्यकर्ते राहिलेले आहेत. शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जर आपल्याला आव्हान केलं की मपाजी काजळे आपण माघार घ्या, तर आपली भूमिका काय राहील?
मी आयुष्यात कधी माझ्या जीवनामध्ये गेले आता 50 वय माझं आहे, मी कधी माघारी घेतलेली नाही. मी आहे पारदर्शक आहे, माझा कारभार पारदर्शक आहे, चांगल्या पद्धतीने कामकाज करतो. मला न्याय मिळणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे माझा माघारीचा विषय येतच नाही. कोणीही येऊन सांगितलं तरी माघारी विषय नाही. मी जनतेमध्ये जाणार आहे, जनता जे ठरवील, दूध का दूध पाणी का पाणी जनता ठरवणार आहे, त्यावेळेला आपण सर्व या गोष्टी बोलूया.
मधुकर काजळे हे शिवसेनेमुळे मोठे झालेले आहेत. शिवसेनेने 2 वेळा यांना महत्त्वाची पदं दिली. शेवटी आता तरुणांना संधी द्यायला पाहिजे होती, मधुकर काजळे यांनी थांबायला पाहिजे होतं, असं शिवसेनेच्या स्थानिक काही नेत्यांचं म्हणणं आहे. कसं पाहता याकडे?
शिवसेना नेते काही म्हणू, आपण स्वतः त्यांची मिरवणूक आता AB form भरताना पाहिलेली आहे. त्यांच्याकडे साधे भगवे ध्वजसुद्धा मिळत नाही हे अख्ख्या जुन्नर शहराने पाहिलं आहे. जुन्नर शहराला माहिती आहे की खरा हाडाचा कार्यकर्ता कोण होता. त्यांना फक्त मोठे झालेली माणसं आवडत नाही, आपल्यापेक्षा मोठं झालं म्हणजे मग हे लोक ऐकणार नाही, ही एकमेव भावना ह्या सर्व जुन्नर शहर सोडून असणाऱ्या कार्यकर्त्या नेत्यांची आहे की हा मोठा होऊ नये, ही एकमेव भावना त्यांच्यामध्ये.
आज सर्वसामान्य जुन्नरची जनता मधुकर काजळे यांच्या संदर्भात जो निर्णय झाला आहे त्याबद्दल हळहळ व्यक्त करते, परंतु राजकारणामध्ये काही होऊ शकतं.